आपल्या इथे विषय संपलेला आहे, कारण अरे
तुम्हालाच विष संपला.
तर नमस्कार मित्रांनो, अचानक भयानक ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज चाललोय आम्ही दंडोबाला. दादांना फोन केला की अचानक दंडोबाला जायचं आहे, तर कपडे बिपडे डेंजर घालून कॅमेरा घेतलोय, करायचा आहे व्हिडिओ व्हिडिओ फोटो बिटो काढायचा आहे. दाखवतो तुम्हाला कसं काय काय होतंय. आणि ही बहीण आहे बघा, हिला घेऊन चाललोय. तर बघा ह्यो आपला भाऊ आहे, या संग आता चाललोय.
हा बाबा
जरा आवाज कमी कर की. तर विषय असा आहे की जायचं फिराय बिरायचं आणि जरा काय काय नवीन नवीन आहे बघायचं. आणि अहो ही पोरं आपली. तर जाऊया, बघूया कसं कसं वातावरण आहे.
येताय दंडोबाला?
बघा भावांनो, आता का नाही हायवेला लागलोय का, पंढरपूर हायवेला लागलोय. इथनं जरा अंतरावर आहे आणि गाणं लावणारी बुरटे बघा कसली गाणं लावाल्या काय कळत नाही बघा यांना. आणि <laughs> थोड्या वेळात आम्ही पोहोचणार आहे आणि हायवेला लागलोय आता.
पडू नको बाबा तू.
तर आता काय स्पीड बघितलं जाशील आपला भाऊ गाडी चालवायला म्हणल्यावर विषय हार्ड असतोय काय. आणि तुम्हाला सांगतो, गार डोंगराची हवा बिवा ते गाणं आहे नाही ते इथं शोभतोय बघा, नुसता बघा तुम्ही
इथं शूट केलंय ते, इथं शूट केलं ते डायरेक्ट गोड.
कुठं ये.
हा गार डोंगराची हवा आहे ना, ते ह्या डोंगराच्या पलीकडे गार वारा आहे, तिथे शूट केलं ते.
ऐका ऐका.
डोंगराच्या पलीकडे आहे म्हणा कारवार.
हा आता चल छैया छैया बरं का आता.
आता चल छैया छैया विषय लागलेला आहे आणि अशा प्रकारे छैया छैया करत आपण जातोय. आता पोचते, दाखवतो तुम्हाला.
मी गाणे लावलेले आहेत.
अरे काय उलट्या बोलायचं आहे काय?
नथ बदलली. असं सोड, असं सोड, असं चांगला सोड, असू दे.
आज सोड आता, राहू दे.
एक दिन तू मेरी हा मैं बनाऊं मैं आऊंगा ली जाऊंगा.
शेवट शेवट झाला आता, वळणार आहे बघा, आलोच. अरे
कोण नाही दिसते काय?
खो जाऊंगा.
एक दिन मेरा हो जाऊंगा.
अरे इकडं कुठं एवढं लांब वागायला लागते काय?
भावांनो, विषय असा झाला की पुढनं वाट बंद केल्यात, त्यामुळं फिरून यायला लागले. आता पुढनं फिरून आलोय, आता इथनं वर जायचं आणि वर गेले की दंडोबावर जातोय आपण. बघा, दाखवतो, सगळं दाखवतो तुम्हाला. बघा, यो सगळ्यात मोठा स्ट्रगल वाटतोय मला, जे चार जागी इथनं वर न्यायचं. एवढा रोड खराब आहे नाही, इथनं जराच आहे खरं, लय डोकं फिरतंय एवढ्यात घालायला. बघा काय सांगायचं, बरोबर नाही बाबा? मग यावर तुमचं काय म्हणणं आहे सांगा. एवढं मोठं म्हणजे हे आहे आणि एवढा रोड करायचं होईना झाले कुणाला म्हणल्यावर काय सरकार आणि रस्ता होईना झालाय, कसं करायचं सांगा भावानो.
पर्यटन स्थळ आहे, एवढं मोठं पर्यटन स्थळ आहे, देवस्थान आहे, पण रस्ता होईन झालाय.
भावानो, वर चाललोय म्हणजे जरा राहिले बघा. इथनं आता कमानीपासून जाणार आहे आणि इथनं चालूच झाले.
इथनं चालू झालं. जाऊ की जाऊ किती की जाऊ की
दंडोबा पाच किलोमीटर राहिलाय फक्त. पाच किलोमीटर म्हणजे कमीच आहे, जात आहे बघू बघूपर्यंत जाते, काय विषय नाही.
करायला लागले
आणि मला असं वाटतं की आज गर्दी असणार आहे वरती, ठीक गर्दी असणार आहे ठीक.
हे गर्दी पोरं पोरी ठीक येतात,
आणि तेच दाखवतो तुम्हाला रिॲक्शन, काय भेटलं तर भेटलं, काय विषय नाही.
कपल्स येतात, कपल्स पोरं पोरीला येतात.
आणि दिसते का बघा तिथं कमान आहे. आणि ह्यो असल्यावर विषय हार्ड असते, खरं सांगतो, ह्यो लय चेष्टा करतोय, त्यामुळं हा खरा म्हणला विषय संपला बघा.
चेष्टा व खरा आहे.
काय आता काय बोलायला येत नाही आपल्याला.
दाखव की कमळाले बघ,
आणि आलोच बघा कमान आहे, आम्ही नाही कमान आलोच बघा. अरे बंद का केला आता माझा आवाज.
तुझा आवाज येते की आता.
आणि इथं कमान आपली मेन जे स्वागत करते आपली, खरं माणसं चार ठेवायला पाहिजे होती म्हणजे चांगलं झालं असतं. हे हाय चांगला काही विषय नाही बघा, कमानी वन डेंजर आहे. आणि आता जाऊया आपण वरती डायरेक्ट.
येताना त्या साईडचा सीन घेतो काय
चालतंय.
लय भारी दिसते. आता दिसणार नाही, जाऊ दे, येताना घेऊया. प्यार भर देना आजा मेरी बाहों में और मेरे दिल में ही रहना. आमचा आवाज नाही व्यवस्थित हा, समजून घ्या.
आतरचे
वडा भावा सुट्टी देऊ नको. वड थांबायचं नाही इथं, येताना सगळं.
इथं म्हटलं चालत जायचं वर.
भावानो वर जायचं कॅन्सल झाले.
लय नाही मग चालत जायला, आम्ही गावात चालत येतो.
वर गाडीचं पार्किंगचं लय वाढले, म्हणजे जास्त गर्दी आहे वर, त्यामुळे आम्ही गाडी इथंच लावणार आहे आता. आणि इथं लावून वनभोजन करणार, मस्त चार फोटो घेणार आणि जाणार.
होय, आम्ही आणि चालत येतो गावात श्रावण महिन्यात.
सपला इशी एवढंच करायचं आहे, कारण वर गेलं तर अडकणार, शंभर टक्के अडकणार आपण. तुम्हाला सांगतो आता इथं कुठं तर गाडी घालीकडे वर.
चला प्लीज काढा असा कुठेतरी.
रे.
भावांनो विषय असा झाला की आम्ही आता इथं थांबलोय, गाडी पार्क केलोय आणि असं आहे की इथनं
चला की जाऊया तिथे. तिथं वाट
वर फुल गर्दी आहे, गाडी पार्क पण करता येणार नाही काय नाही, त्यामुळे खाली जाता आम्ही जेवण बिवण करणार, इथल्या इथं जरा फिरणार, फोटो बिटो काढणार, तुम्हाला टाकतो मी आणि इथनं जाणार.
फिरायला हो खाली इथं कुठेतरी. आणि फिरायला
बघूया आता काय काय होतं नियोजन.
जेवायला तुझा जेवायला या.
ठीक आहे.
हो का, रानावनातनं फिरवत आणल्या आणि खरं सांगतो नुसता जेवायचा विषय आणि फिरवायला आणल्या, काय करायचं सांगा. आम्ही तिघं थांबलो इथं, काय कळून झालं आता कुठं बसायचं बाबा काय.
चल.
चला काय जागा भेटल्या, पुन्हा संदेश आलेला आहे.
ए चल बाबा, एवढं काय इच्छा करायला भावानं. गवत बिवत असलं भारी वाटायलंय काय, खरं सांगतो, डेंजर विषय डेंजर आहे. अहो पुढं कसलं दिसते, ऊन बिन पडले नाद करते काय. <laughs> केडे केडे <laughs> होय, ए चांगला इथे जागा बघा. दरी बिरी आता इथे जेवायला बसलो आम्ही आणि इकडे वर आहे इथे बघा.
हे माझं
आणि हे बघा, चला तर जेवून घेतो जरा आणि मग तुम्हाला जरा जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो काय.
कसं आहे माझा माझा
भावांनो खरं सांगतो, पाऊस असला भारी आलता काय, आणि भावानं म्हणला पावसात भिजायचं म्हटल्यावर आता बाहेर आलोय. तुम्हाला सांगतो गर्दी असली डेंजर आहे, दाखवलं असतो, थांबा दाखवतो.
आता मेघराज कणसरणार आहे, मस्तपैकी स्वीट कॉर्न खाणार आहे मेघराज. चल मेघराज.
चला चला. चला व्यवस्थित. तर भावानं बघा आपलं फोटोशूट चालला या कॅमेऱ्यानं, कॅनॉन सेवन हंड्रेड डी आपल्याकडे कॅमेरा आहे. भावानं इशे हाडा हा नाद करते काय.
मी काय म्हणतोय, जरा हळू बोल की.
अरे भावानो चार्जेस संपत आले आणि मी ग्ला गॉगल घातलाय, कसं दिसतोय सांगा जरा, कमेंट करा. आणि मला वाटतं की आता व्लॉग संपवावं लागेल, कारण विषय असा आहे की वातावरण झाले आणि चार्जर संपत आले.
नको काय बलदान मस्त सवय झाला आता काय
चार्जर लावायची काय सोय झाली तर कंटिन्यू करेल.
पण आहे इकडं.
आपला पुढचा स्टॉप आहे इथं, दाखवतो तुम्हाला. लय भारी नजारा असला भारी दिसायला ना, डेंजर आहे खरं खरं सांगतो तुम्हाला. इथं जरा आपण एखादा रील आणि एखादा शॉट घेणार आहे. भावांनो आपल्या इथे विषय संपलेला आहे, कारण अरे
तू म्हणलंच की संपला.
भावानं गाडी थांबवला, विषय तसा संपला नाही. वर गर्दी असल्यामुळे वर गेलो नाही आपण, आणि इथंच सिनेमॅटिक शॉट त्यांनी सगळं इथंच घेतल्यात. अजून जरा पुढे गेल्यावर काहीतरी घेऊया. आणि खरं सांगतो असली मजा यायला लागली ते भावामुळे फक्त, काय पण म्हणा विषय डेंजर आपला. आणि आता आपण निघालोय, आता प्लॅन आहे ना अचानक भयानक केलाय सोडा, त्यात काय वाद नाही, पण डेंजर गेलाय.
प्लॅन कोण केलाय? मी प्लॅन केलाय.
जरा बुटं बिटं घालणार आल्यात समजून घ्या दिसलं तर पूर्ण. आणि आता जाऊया पुढे आणि जरा बघूया वातावरण कसं आहे.
हा, जोरात ये जरा त्या माणसाला. दुपारचं चार वाजता झाले, अजून आम्ही इथंच आहे. आता घरला जाऊन कधी ते व्हिडिओ करायचा आणि कधी ते एडिट करून टाकायचं, आता टेन्शन पडले मला.
हे असं
तर तरी पण आपण करून टाका, काय विषय नाही आपला. आणि हे बघा बुरटा अजून फोटोच काढायला लागले. आणि आमचा भाऊ बघा मात करता का. अरे बाबा लय पण मागं नको जाऊ. भावांनो, आपलं सगळं झालेलं आहे काढून आणि आता चाललोय घरी.
आणि फोटो कसं घ्यायचं?
आता घरी जायचं काय दाखवत नाही तुम्हाला, पण हा मज्जा आली आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये.
ए जरा तुझा आणि वहिनीचा फोन दे रे.
ब
फोटो पाडतो तुला संध्याकाळी.
भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.
मला दम निघत नाही रे.
टाटा. आपल्या इथे विषय संपलेला आहे, कारण अरे.
तू म्हणत वीस संपला.
<laughs>